या आलात.
आलात? आलात म्हणजे काय? माझं घर आहे माझं. वाढ. मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है, वही तो बदनाम है. बायको, मी आलो. मुद्दाम हे मुद्दाम ठेवते हा, बसायला पण जागा नाही घरात. पाणी घेऊन ये.
पाणी कशाला पाहिजे तुम्हाला? दारू पिऊन आलात ना?
हो, मी पिणार आणि रोज पिणार, रोज. तू कोण मला विचारणारी? मी लग्न करून ह्या घरात तुला आणलंय, तू नाही मला आणलेस. मी या घरचा मालक आहे, मला नाही कोणी बोलायचं. जा, जेवण बनव पटकन, भूक लागले. हॅलो.
अरे, मी आई बोलते.
आई तू? हा, बोल आई.
मी आणि तुझे बाबा उद्या येतोय तुझ्याकडे.
हां हां, ये ना मग, ये. मी लवकर येतो मग कामावरून उद्या. बायको, कुठे आहेस? पाणी घेऊन ये जरा.
काय हो, आज न दारू पिता घरी?
तुला सांगितलं ना?
काय?
आई बाबा येणार आहेत म्हणून.
हो.
मग आणि हो, मी दारू पितोय तर आई बाबांना अजिबात सांगायचं नाही, नाहीतर.
अहो, तुमचं कोण आई बाबांना सांगणार? तुम्ही तर ह्या घराचे मालक आहात ना, तुम्हाला कोण बोलणार?
मालक? मालक तर मी आहेच, पण ते तुझ्या पुढे, आई बाबा पुढे नाही, लक्षात ठेव.
आई बाबा येणार आहे हे समजले तर हे दारूच पिऊन नाही आलेत आणि आज किती व्यवस्थित आलेत. आई बाबा जर आमच्या सोबतच राहिले तर हे कधीच दारू पिणार नाही. हेच तर एकत्र कुटुंब राहण्याचे फायदे आहेत. मोठ्यांचा आदर ठेवतात, वाईट गोष्टीपासून लांब राहतात आणि सेपरेट राहिलं तर काय, स्वतःलाच मालक समजतात, आपल्या मर्जीप्रमाणे वागतात. खरंच एकत्र कुटुंबामध्येच राहायला पाहिजे, पण काय, कामानिमित्त बाहेर यावंच लागते ना.